मस्त गोल गरगरीत दाणेदार आणि चवीला सुद्धा अगदी चविष्ट असा बेसन लाडू हा झालेला आहे. आणि असं परफेक्ट असा बेसन लाडू होण्यासाठी मी ह्यामध्ये बेसन किती घेतलं, तूप किती वापरलं, तसाच हा बेसन लाडू टाळ्याला चिटकू नये म्हणून काय करावं, बेसन हे आपण किती वेळ भाजायचं आहे, कोणत्या रंगावर भाजून घ्यायचं आणि जेव्हा आपण लाडू तयार करतो तेव्हा तो लाडू बसका होऊ नये यासाठी काय करावं, हे सगळ्या टिप्ससाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बेसन लाडू बनवण्यासाठी इथं मी 2 वाट्या असं बेसन पीठ घेतलेलं आहे. एकाच वाटीने आपण हे सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. ते तुम्ही मेजरिंग कप वापरलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि 1 वाटी पिठी साखर घ्यायची आणि अर्ध्या वाटीच्या वर अजून आपल्याला 4 चमचे असं तूप पुढे लागणार आहे. बेसन लाडूसाठी कढई ही शक्यतो जाड बुडाची घ्यायची आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आता हे 2 वाटी असं बेसन पीठ घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही मीडियम लो ठेवायची आणि सुरुवातीला 5-1 मिनटं असं कोरडंच हे बेसन आपण भाजून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तूप घालणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घेऊ. तर सुरुवातीला मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी असं तूप घालून घेते आहे आणि तूप घातल्याच्या नंतर 15 ते 20 मिनटं आपण बारीक गॅसवरती बेसन अगदी छान खमंग असं भाजून घ्यायचं. सुरुवातीलाच अर्ध्या वाटीपेक्षा जास्त तूप ह्याच्यामध्ये वापरायचं नाही आहे. तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर लाडू बसका होऊ शकतो आणि व्यवस्थित तो वळला जाणार नाही. आणि असं हे बेसन पीठ आपण अगदी खमंग असं भाजून घ्यायचं. तर 15 मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता की बेसन पिठाचा रंग बदललेला आहे. तसंच ह्यामध्ये ज्या काय थोड्याफार अशा गाठी झाल्या त्यासुद्धा आपण अशा मोडून घ्यायच्या. तर इथं बेसन थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी यामध्ये परत 2 चमचे असं तूप घालून घेते आणि तूप घातल्याच्या नंतर 5-1 मिनटं बेसन अगदी छान परत भाजून घ्यायचं. हे सगळी प्रोसेस होण्यासाठी किंवा बेसन अगदी छान भाजून होण्यासाठी 25 ते 30 मिनिटाचा वेळ लागतो आणि जसं आपण बेसन भाजत जातो तसं तसं ते ओलसर होत जातं किंवा ते तूप सोडत जातं. हे मिश्रण परत आपण 5-1 मिनटं अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे. आता परत मी या बेसनमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेते आहे. 2 वाटी बेसन पिठासाठी आपल्याला अर्धी वाटी आणि वर 4 चमचे असं साजूक तूप लागतं आणि तूप हे अंदाज घेत घेत घालायचं, एकाच वेळी खूप जास्त तूप घालायचं नाहीये. आता परत हे मिश्रण आपण 5-1 मिनटं छान भाजून घेऊ.
असे मिश्रण चांगलं भाजून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी घालते आहे 2 चमचे असं दूध. तुम्ही हवं तर 2 चमचे पाणीसुद्धा घालू शकता. पाणी किंवा दूध घातल्यामुळं बेसन पीठ छान फुलतं आणि दाणेदार असे मिश्रण तयार होतं. आणि जेव्हा आपण हा लाडू खातो तेव्हा तो बिलकुलही टाळ्याला चिटकत नाही, अगदी छान तो लाडू चविष्ट असा खायला लागतो. आणि असे मिश्रण आपण 5-1 मिनिटं परत अगदी छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि असे मिश्रण चांगलं भाजून घेतल्याच्या नंतर ते मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे. थंड म्हणजे अगदीच गार न करता थोडंसं कोमट असं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. एकदम गरम असतानाच पिठी साखर घालू नका. आणि तसंच मी चॅनलवरती मूग डाळीचे लाडू किंवा डाळव्याचे लाडू आणि दिवाळीचे अजून फराळाच्या रेसिपीसुद्धा अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही त्या नसतील पाहिल्या किंवा नवीन असाल चॅनलवर तर जाऊन बघू शकता. आणि दिवाळी फराळाच्या सगळ्या रेसिपीजची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, सो नक्की जाऊन बघा. तर इथं हे मिश्रण थोडंसं मी असं पसरवून घेतलं म्हणजे पटकन ते थंड होईल. आणि 5-1 मिनिटाच्या नंतर हे मिश्रण थोडंसं असं कोमटसर झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता आपण घालायचं आहे पिठी साखर. तर इथं मी 1 वाटी अशी पिठी साखर घालती आहे. तुम्ही हवं तर साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही 1 ते 1.5 वाटीसुद्धा इथे पिठी साखर घालू शकता. तर इथं असं पिठी साखर घालून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता आपण घालायचं आहे पाव चमचा अशी विलायची पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं असं इथं मी जायफळ किसून घालती आहे. आता आपण ही पिठी साखर आणि हे बेसन अगदी चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर ह्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा वापरू शकता. इथं तुम्हाला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटू शकतं, पण जेव्हा आपण ती साखर त्याच्यामध्ये एकत्र करत जातो किंवा पिठी साखर त्याच्यामध्ये छान मिक्स करत जातो तेव्हा थोडंसं छान हे ओलसर हे मिश्रण तयार होतं. आणि जरी तुम्हाला नंतर वाटलं की खूप जास्त ते तुपाचं प्रमाण आपल्याकडनं झालेलं आहे तर त्यावेळेस काय करायचं, परत थोडंसं बेसन पीठ ह्याच्यामध्ये भाजून घालायचं. आणि जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटलं तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं तूप गरम करून घालू शकता. तर इथं मी बेसन पीठ आणि पिठी साखर अगदी मस्त अशी एकजीव करून घेतलेली आहे. आता या मिश्रणाचे आपण लाडू करायला घेऊ. तर त्यासाठी मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि जितक्या आकाराचं तुम्हाला लाडू बनवायचा आहे त्यानुसार हे मिश्रण घ्यायचं आणि दोन्ही हातांच्या मध्ये बोटांच्या मदतीने असं हे मिश्रण दाबून गोलाकार ते फिरवून घ्यायचं आहे. आणि अर्धावट असा हा लाडू बांधून झाला की त्याच्यामध्ये पिस्त्याचा काप लावून मी घेतला. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. आणि अगदी छान असं गोलाकार फिरवत हा लाडू आपण वळून घ्यायचा आहे. खूप मस्त हा वळला जातो, बिलकुल चपटा वगैरे असा लाडू झालेला नाहीये, तुम्ही ते बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि अगदी याच प्रकारे आपण बाकीचे लाडूसुद्धा वळून घ्यायचे आहेत. मी तुमच्यासाठी इथं आणखीन एक असा लाडू हा वळून दाखवते.
तर इथं असे हे मस्त गोल आणि दाणेदार असे besanche ladoo तयार झालेले आहेत. एकावर एक ठेवल्यानंतर सुद्धा ते चिटकत नाहीत किंवा त्याचा आकार बदलत नाही, इतके मस्त हे लाडू तयार होतात. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि आणखी नवीन रेसिपीसाठी तसेच दिवाळीच्या सगळ्या फराळाच्या सिरीजसाठी कनेक्टेड राहा. Thank you.